हॅलो फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत करते मी. तर आज आपण अस्तर आणि कापड कसं जॉईंट करायचं ते एकदम सोप्या पद्धतीमध्ये बघतोय. तर इथं बघा, आपण क्रॉसपट्टी इथं शिलाई मारणार आहे क्रॉसपट्टीला. तर खालच्या बाजूला जे ब्लाऊज पीसचं कापड आहे ते सीधी बाजू आहे ती, त्याच्यावरती आपण अस्तर ठेवलेले आहे. त्याच्यानंतर बघा या पद्धतीने टीप मारून घ्यायची अर्धा इंचावरती खालच्या बाजूने. त्याच्यानंतर वरून एक दाबची टीप द्यायची आपल्याला, हे बघा या पद्धतीने. त्याच्यानंतर परत एकदा टीप मारायची आहे. अशी टीप मारल्याने ब्लाऊज एकदम खालच्या बाजूने एकदम फिनिशिंगमध्ये दिसतो. या पद्धतीमध्ये पूर्ण अशी टीप मारून घ्यायची आपल्याला. तसेच एका बाजूची क्रॉसपट्टीसुद्धा तशीच घेतली आहे, ती ही सीध्या बाजूवरती ठेवलेली आहे ते अस्तर. त्याच्यानंतर मग खालच्या बाजूने अर्धा इंचावरती टीप मारायची आहे आणि ते एका बाजूला फोल्ड करून त्याच्यावरती दाब टीप आपल्याला द्यायची आहे इथं. हे बघा, तर खूपच सोपी पद्धत आहे, जेणेकरून तुम्हाला अस्तर आणि ब्लाऊज पीस जोडायला एकदम सोपं जाईल. त्याच्यासाठी मी म्हटलं व्हिडिओ हा शेअर करावा तुमच्यासोबत. हे पहा या पद्धतीने तुम्ही अस्तर आणि ब्लाऊज पीसचं कटिंगचा व्हिडिओ पाहिला नसेल तर व्हिडिओवर चॅनलवरती टाकलेला आहे, तुम्ही नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला डिझाईनचं कापड जर राहिलं ब्लाऊज पीसचं ते कसे अस्तर ठेवून कसं कटिंग करायचं ते एकदम सोप्या पद्धतीमध्ये समजेल. हे पाही साईड पीस घेतलेले आहे, त्याला जसं आहे तसंच आपल्याला टिप मारून घ्यायची आहे. हे पहा या पद्धतीने. तुमच्याकडे जर टाचांच्या पिना असतील त्या तुम्ही कापडाला टोचून घ्यायचे आहे, त्याच्यामुळे काय होईल की टीप मारायला तुम्हाला सोपं जाईल. या साईडचं सुद्धा तसंच आपण टीप मारून घेऊया इथं. हे बघा या पद्धतीने टीप मारून घ्यायची आहे. 34 साईजचं हे katori blouse आहे. पेपर पॅटर्नचा सुद्धा व्हिडिओ टाकलेला आहे मी एकदम सोप्या पद्धतीमध्ये. आणि कटोरीचं माप घेऊन कटोरी कशी शिवायची, कटोरीचं माप काढून हे बघा, हे दोघं बाजूचे कटोरी आहे बघा, असं व्यवस्थित ठेवायचं. त्याच्यानंतर टीप मारायची, जशी आहे तशी सरळ टीप मारून घ्यायची गोल राऊंडमध्ये. हे पहा, ब्लाऊजच्या मापावरून कटोरीचं माप कसं घ्यायचं आहे ते सुद्धा पेपर पॅटर्नच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं एकदम सोप्या पद्धतीमध्ये आहे.
तुम्ही व्हिडिओ पाहिला नसेल तर नक्की पहा. हे पहा, या पद्धतीने टीप मारून घ्यायची आहे. त्याच्यानंतर बघा इथं बाही घेतलेली आहे, हे एका साईडची, दोघं साईडच्या समोर ठेवून पाहायच्या, जेणेकरून तुमची एकाच बाजूची बाही एकाच हाताची बाही होणार नाही. बघा व्यवस्थित ठेवून घ्यायची आहे. त्याच्यानंतर टीप मारायची. खालच्या बाजूने बघा अर्ध्या इंचावरती टीप मारली मी इथं. त्याच्यानंतर आपण जे क्रॉसपट्टीला केलं त्याच पद्धतीने इथं आपल्याला हे वरून दाब टीप द्यायची आहे. हे बघा या पद्धतीने बघू शकता तुम्ही. मापाची बाही कशी काढायची ते सुद्धा पेपर पॅटर्नच्या याच्यात मी सांगितलेलं आहे. खूपच सोपी पद्धत आहे. जेवढी आपली छाती असते छातीच्या मापानुसार बाही काढायची कशी ते सांगितलेलं आहे एकदम सोप्या पद्धतीमध्ये, जेणेकरून सहज कोणालाही बाही काढता येईल असं. हे बघा या पद्धतीने आता एका बाजूची बाही शिवून झाली. आता एका बाजूची बाहीसुद्धा तशीच शिवून घ्यायची. बघा खालच्या बाजूने अर्धा इंच टीप मारायची आहे सरळ. जे बघा तिकडच्या साईडला एक्स्ट्राचं जे कापड होतं ब्लाऊज पीसचं ते कट करून घेतलं मी इथं. त्याच्यानंतर त्याच्यावरती टीप मारली, बघा दाब टीप दिली. बघा या पद्धतीने असं केल्याने ब्लाऊज शिवल्यावर बाही एकदम व्यवस्थित मस्त दिसते फिनिशिंगसहित. थोडं थोडं असं धरून टीप मारायची आहे, जेणेकरून खालचा जो कापड आहे ब्लाऊज पीसचा तो गोळा होणार नाही, याची काळजी घेऊन व्यवस्थित टीप मारायची आहे. हे बघा या पद्धतीने थोडं थोडं सरकत सरकत टीप मारून घ्यायची आपल्याला इथं. बघा दोघं बाजूचे बाह्या चेक करून घ्यायचे पहिले. त्याच्यानंतर बघा इथं पाठीमागचा गळा घेतला आहे मी, तर जसा आखला आहे तसाच शिवून घ्यायचा आहे तिथं पहिले, खालच्या बाजूने सुद्धा तसंच. तर पाठीमागचा गळा शिवताना पहिले असा गळा काढून घ्यायचा अस्तरवरती, त्याच्यानंतर एका साईडला छापून घ्यायचा, कट नाही करायचा. कट केल्याने काय होतं की जेव्हा आपण ब्लाऊज शिवतो तेव्हा आपल्याला जिथून आपण गळा काढलेला आहे त्याच्या बाजूला टिप मारावी लागते, त्याच्यामुळे जो मागचा गळा आहे पाठीमागचा तो मोठा होतो आणि शोल्डर उतरायचे चान्सेस असतात. त्याच्यासाठी बघा या पद्धतीने जर तुम्ही शिवणार तर तुमचे शोल्डर कधीच उतरणार नाही. तर तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. बघा आता गळ्याला टीप मारली, तसेच खालच्या बाजूने सुद्धा अर्धा इंचवरती मी टीप मारते इथं.
हे बघा या पद्धतीने लूज कापड होता त्याच्यामुळे मी टाचण्या टोचून घेतले त्याला. आणि खालच्या बाजूला बघा एक्स्ट्राचं कापड आहे ते कट करून घेऊया इथं. हे पहा या पद्धतीने. आता बघा जिथे आपण गळा काढलेला आहे त्याच्या बाजूलाच पाव पाव इंचावरती हे बघा असं खडूने मार्क करून घ्यायचं आहे आणि मार्क केलेलं आहे आता तेच कट करायचं आहे आपल्याला इथं. शिलाईच्या बाजूला पाव पाव इंचावरती तेवढंच कापड आपल्याला कट करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर गळा पलटवण्यासाठी आपल्याला जिथे शिलाई मारलेली त्याच्याजवळ थोडं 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 असे कट मारायची आहे बघा या पद्धतीने. तुम्ही जेव्हा गळा पलटी करणार तेव्हा ब्लाऊजचा मागचा गळा एकदम फिनिशिंगमध्ये व्यवस्थित दिसेल तो. हे बघा या पद्धतीने पलटी करून घ्यायचं आहे, बघू शकता आता. त्याच्यानंतर वरून त्याला हे पहा अस्तरला थोडं दाब देऊन हे बघा टीप मारून घ्यायची वरून. एकदा नक्की या पद्धतीने तुम्ही शिवून बघा, एकदम व्यवस्थित फिनिशिंगसहित ब्लाऊज व्यवस्थित शिवल्यावर एकदम भारी दिसतो. हे पहा या पद्धतीने टीप मारून घ्यायची आहे. डेली यूजचे ब्लाऊज पीस आहे त्याच्यासाठी हे बघा या पद्धतीने तुम्ही असं गळा पलटवून लेस लावायची असेल तर लेस लावू शकता, लेस नाही बी लावली तरी एकदम भारी दिसतो तो. हे बघा बघू शकता तुम्ही इथं बघा किती फिनिशिंगमध्ये व्यवस्थित दिसतोय. आता खालच्या बाजूने सुद्धा तशीच आपल्याला टीप मारून घ्यायची आहे. हे पहा या पद्धतीने टीप मारून घ्यायची आहे. इथं पहा टीप मारून घ्यायची आहे. जे एका बाजूला सुद्धा तसंच हे पहा या पद्धतीने पूर्ण अस्तरचं कापड आहे तिथून बघा अशी टीप मारून घ्यायची व्यवस्थितपणे. हे बघू शकता तुम्ही इथं. आता या बाजूला सुद्धा तशी टीप मारून घ्यायची आहे. एका गोष्टीची काळजी घ्यायची की खालचं जो कापड आहे तो गोळा होणार नाही याची, ती व्यवस्थित नीट बघूनच टीप मारायची. हे बघा या पद्धतीने. त्याच्यानंतर बघा हा पहा तुम्ही गळा एकदम व्यवस्थित मस्त दिसतोय बघा. आता बघा एक्स्ट्राचं जे कापड आहे ब्लाऊज पीसचं ते इथं कट करून घेऊयात आपण. सगळे जे पार्ट आहे जे आपण शिवले त्यांची कटिंग करून घेऊया इथं. हे बघा या पद्धतीने जे एक्स्ट्राचं कापड आहे तेच कट करायचं आहे इथं.
हे साईड पीस या पद्धतीने सगळे जे पार्ट आहे आपल्या ब्लाऊज पीसचे ते कटिंग करून घ्यायचे इथं. हे बघा, या पद्धतीने बाह्या कटिंग केल्या मी, व्यवस्थित पाहून घ्यायचे चेक करून. हे पहा, क्रॉसपट्ट्या समोरासमोर आल्या की नाही ते चेक करायचे इथं. त्याच्यानंतर कटोरी आहे बघा, या पद्धतीने तुम्ही शिवून बघा, ब्लाऊज एकदम व्यवस्थित बसतो. हे बघ साईड पीस. चला तर मग आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.